ये ग गौराबाई सुख देऊन जाई, ये ग गवराबाई सुख देऊन जाई. वाट तुझी बघतो या शंकर भोळा ग, न कपाळाला शोभतो या कुंकवाचा टिळा ग, अन कपाळाला शोभतो या कुंकवाचा टिळा ग. चला ग चला साजनी गौरी घरा गौरी ग, चला ग चला साजनी गौरी घरा गौरी ग, डोईवर धरू अशी मायेची ही चौरी ग. चल ग गौराबाई आमच्या संग राही, तुझ्यासाठी कुवारिनी किती झाल्या गोळा ग, न कपाळाला शोभतो या कुंकवाचा टिळा ग. ये ग गौराबाई सुख देऊन जाई, ये ग गौराबाई सुख देऊन जाई. पूजा गौरीची करूया, पूजा गौरीची करूया, भक्ती भावान बाई हिची वटी ही भरूया. गौरी उमा पार्वती गतीचा शंकरू बापती, अशी नाही मिळायाची कलियुगात सती. ऐक गौराबाई रूप ठाई ठाई, भरतराच्या नावान हेलेन लेऊ गळा ग, अन कपाळाला शोभतो या कुंकवाचा टिळा ग, अन कपाळाला शोभतो या कुंकवाचा टिळा ग. ये ग गौराबाई सुख देऊन जाई, ये ग गौराबाई सुख देऊन जाई. जागवा जागवा गौराईला जागवा, फुगडी झिम्म्याचा खेळ ह्यो रंगवा. चल घालू फुगडी दमपोरी दमपोरी दम, चल घालू रिंगण झिमपोरी झिमपोरी झिम. ये ग गौराबाई मध्यान टळून जाई, संसाराच्या अंगणात गर्तीचा ह्यो मेळा ग, अन कपाळाला शोभतो या कुंकवाचा टिळा ग, अन कपाळाला शोभतो या कुंकवाचा टिळा ग. ये ग गौराबाई सुख देऊन जाई, ये ग गवराबाई सुख देऊन जाई, ये ग गौराबाई सुख देऊन जाई.